नमस्कार, Vaishnavi's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण उपवासाचा हा कुरकुरीत पदार्थ बनविणार आहोत. यासाठी तुम्हाला साबुदाणा भिजत घालायची गरज नाही. अगदी सात ते आठ मिनिटात उपवासाचा हा कुरकुरीत पदार्थ तयार होतो. फक्त एक वाटी साबुदाणा आणि एक बटाटा वापरून झटपट उपवासाचे किंवा साबुदाण्याचे हे पकोडे तयार करणार आहोत. एकदम हलके फुलके, कुरकुरीत आणि क्रिस्पी हे पकोडे तयार होतात. उपवासाला तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा एक नवीन पदार्थ तुम्ही नक्कीच ट्राय करा. पण त्या अगोदर Vaishnavi's Recipe चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन देखील क्लिक करा. तर हे साबुदाणा पकोडे करण्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा. आता हा एक वाटी घेतलेला साबुदाणा आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकूया. मिक्सरचं भांडं कोरडं आणि स्वच्छ असावं. या साबुदाण्याची आपल्याला छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने छान अशी बारीक पावडर आपण तयार करून घेतलेली आहे. आता एक बटाटा आपण साल काढून पाण्यात ठेवलेला होता. आता या बटाट्याचे आपण काप करून घेऊया. रफली चॉप करून घ्या, कारण हे बटाट्याचे तुकडे आपण मिक्सरमधूनच फिरवून घेणार आहोत. बटाटा कट करून पाण्यातच घालायचा आहे. बटाटा असा पाण्यात टाकून ठेवल्याने तो काळाही पडत नाही आणि त्यामधील स्टार्चसुद्धा निघून जातं. कट करून घेतल्यानंतर एक दोनदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाटा स्वच्छ धुवून घेतला की त्यानंतर साबुदाण्याची पावडर करून घेतली त्याच मिक्सरच्या भांड्यात हे बटाट्याचे काप टाकायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं, चवीनुसार मीठ, तसेच सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. कढीपत्त्याची पाने टाकल्याने पकोडे आणखीन चविष्ट होतात. तसेच एका मिरचीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत ते सुद्धा टाकायचे. आता थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. पाणी अगदी गरजेनुसार वापरा, मिश्रण एकदम पातळसुद्धा नको व्हायला. आता छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून घेत असताना सुद्धा अंदाज घेत पाणी टाकलं आणि हे वाटून घेतलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. मिश्रण आपलं तयार आहे. आता यामध्ये इतर कुठलेही साहित्य आपल्याला टाकायची गरज नाही. आता तयार केलेले हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सगळं मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर यात तुम्ही पाणी ॲड करू शकता. पकोडे बनवण्यासाठी हे मिश्रण मला एकदम बरोबर वाटत आहे. यामध्ये मला पाणी टाकण्याची गरज वाटत नाही. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पकोडे सोडून घ्यायचे. तर बघा, मिश्रण हाताला चिकटू नये यासाठी हात पाण्याने ओला करून घेतलेला आहे.
एक एक पकोडे आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तळल्यानंतर हे पकोडे फुलतात आणि साईज डबल होते. त्यासाठी आपल्याला थोड्या छोट्या आकाराचेच पकोडे तयार करून घ्यायचे आहे. पकोडे तेलात सोडल्यानंतर लगेचच झाऱ्याने त्याला हलवू नका, नाहीतर ते झाऱ्याला चिकटतील. थोडा वेळ आपण हे पकोडे असेच तेलात होऊ दिले, त्यानंतर झाऱ्याने आपण पलटवून घेणार आहोत. तेल जर व्यवस्थित तापलेलं असेल तर कढईमध्ये तळाशी हे पकोडे चिकटणार नाही. त्यासाठी तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच हे पकोडे आपण तळून घेऊया. छान गोल्डन रंगावर होतपर्यंत हे पकोडे आपण तळून घ्यायचे आहे. पकोडे बघा छान असे गोल्डन रंगावर आलेले आहे. मस्त हलके फुलके आणि कुरकुरीत क्रिस्पी असे साबुदाणा आणि कच्च्या बटाट्यापासून पकोडे तयार झालेले आहेत. हे पकोडे आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकी सगळे पकोडे आपण तळून घ्यायचे आहे. आवाज बघा पकोड्यांचा, मस्त कुरकुरीत झालेले आहे. एक पकोडा मी तुम्हाला इथे फोडून दाखवते, बघा वरून छान कुरकुरीत आणि आतून हा असा पोकळ आहे. हे पकोडे कडक नाही तर क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर हे पकोडे तुम्ही उपवासाच्या कोणत्याही चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी कमी साहित्यात झटपट तयार होणारा उपवासाचा हा पदार्थ तुम्ही नक्कीच करून बघा. नेहमी नेहमी उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हे उपवासाचे साबुदाण्याचे पकोडे तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवे. तर रेसिपी कशी वाटली? आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीकरिता वैष्णवीज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.